नमस्कार मंडळी, किती दिवसापासून पाऊस येणार येणार म्हणता म्हणता आज शेवटी पाऊस आला आणि भरपूर पाऊस आला. मस्त वातावरण झालं आहे. माझी सगळी झाडं हिरवीगार मस्त झाली आहेत आणि भरपूर फुलं आलेत झाडांना. आणि आज एक सुंदर गुलाब आला आहे, ते सुद्धा दाखवते मी. किती सुंदर गुलाब आले आहेत. एकाच रोपाला, एका झाडाला तीन गुलाब आलेले आहेत, ते पण खूप सुंदर आहे. किती छान कलर आहे बघा त्याचा. असे मस्त खूप सारी गुलाबं आली आहेत. मोगरा आला आहे, पाऊस आला आहे त्याच्यामुळे सगळी झाडं बघा, आपण किती पण पाणी टाकू देत, खतं टाकू देत, पण जेव्हा पावसाचं पाणी मिळालं ना की मग झाडं कशी हिरवीगार झालेत बघा, किती सुंदर दिसत. आणि माझं मली मनी प्लांट आहे, तुम्ही बघा, मी तुम्हाला नंतर पण दाखवते. मी भरपूर असं मनी प्लांट पसरवलं आहे, भरपूर आलेलं आहे, त्याच्यावर पण एक दिवशी व्हिडिओ बनवेल. आणि ही गुलाबाची झाडं आहेत, म्हणजे गुलाबाची फुलं आहेत, आता नंतर तोडेल मी. केशरी रंगाची तर किती आलेत, तीन चार फुलं आलेली आहेत, किती सुंदर आहेत. आज सकाळी सकाळी नाश्ता बनवायचा आहे, तर आता नाश्त्याची तयारी झालेली आहे माझी. आणि आता आपण करूया नाश्ता. नाश्त्यात पण ना स्पेशल काहीतरी, म्हणजे इतकं थंड वातावरण झालं आहे ना, रात्रीपासून खरं तर पाऊस पडतो आहे. तर म्हटलं आज मी तुम्हाला आधी फुलं दाखवते. माझ्या झाडांना भरपूर अशी फुलं आली आहेत. चला तर मग आता नाश्ता करूया. आणि मुलंसुद्धा चालले आहेत सकाळी सकाळी शाळेत चालले आहेत. मग आता प्रथमेश पूर्वाची सुद्धा तयारी सुरू आहे, तयारी चालली आहे त्यांची कॉलेजला जायची. तर त्यांना सकाळी सकाळी काहीतरी तळलेलं हवं आहे, भजी वगैरे. म्हटलं नको, सकाळी सकाळी छान काहीतरी बनवते. मग आता करायला घेतले आहेत घावणे आणि चटणी. तर आता घावणेचं पीठ भिजवलेलं आहे आणि चटणीसुद्धा करायला घेतली आहे. तर आता मी ही चटणी तुम्हाला बऱ्याच वेळा दाखवली आहे. मग आता ती चटणी सगळी काढून घेतली मिक्सरमध्ये, थोडीशी कोथिंबीर टाकून वाटून घेतली आहे. त्यातून नशीब आता लाईट आहे म्हणून, नाहीतर लाईट सकाळी सकाळी पाऊस असेल ना तर लाईट आमच्याकडे जातेच जाते, पण आज गेली नाही आहे, म्हणून नाश्ता व्यवस्थित करता तरी आला. घावण्याचं पीठ भिजवताना मी बऱ्याच वेळा तुम्हाला दाखवलेलं आहे. म्हणजे एकच पिला तांदूळाचं पीठ जर घेतलं असेल ना तर त्याला दोन वाटी पाणी हवंच लागलं तर अडीच वाटी कधी कधी लागते, पिठावरती अवलंबून असतं ते सगळं. आणि बरेच जण मला विचारतात की हे तांदूळाचं पीठ तू रेडीमेड आणलेलं आहेस की घरात बनवलेलं आहे. तर हे रेशनचं तांदूळ आहेत ना, ते मी घरी आणले की ते पाकडून वगैरे स्वच्छ करून घेते आणि त्यानंतर ओल्या कपड्याने पुसून घेते. म्हणजे ओला टॉवेल असेल ना, टॉवेल ओला करायचा, त्याच्यावर ते तांदूळ ठेवायचे थोडे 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 थोडे, म्हणजे समजा पाव किलो तुम्ही एकत्र टाकले तरी चालेल. टॉवेलने पुसून घ्यायचे आणि तेच एका कपड्यावरती सुकायला ठेवायचे आणि ते चांगले सुकले की मग दळून आणायचं. हेच ते पीठ आहे. तर आता एका बाजूला घावणेसुद्धा रेडी आहेत आणि दुसरीकडे फोडणीचीसुद्धा तयारी चालू आहे. आता फोडणी करायची आहे आणि मुलं आता नाश्त्याला बसतील तोपर्यंत माझे घावणे रेडी झाले पाहिजेत. तर आता फोडणी पूर्ण होईपर्यंत मी एकच घावना बनवला आहे आणि हा झाला माझा घावणेसुद्धा तयार झाले आणि चटणीसुद्धा तयार झाली. आणि हा जो माझा नॉनस्टिकचा पॅन आहे, म्हणजे हा जो तवा आहे ना डोशाचा, त्याच्याबद्दल मला खूप प्रश्न येतात. मग ते लिहून आपण किती म्हणजे कमेंटमध्ये किती सांगणार ना, तर ते सुद्धा सांगते की हा जो पॅन आहे ना, हा नॉनस्टिक पॅनचा पेक्षा प्रीमियम क्वालिटीचा असतो ना, तो हा पॅन आहे. म्हणजे याला ना आपण स्टीलचा उलताना वापरलं ना तरीसुद्धा चालतं आणि तो लवकर खराब होत नाही, म्हणजे खराबच होत नाही असं मी ऐकलं आहे. आणि हा दुकानामध्ये मिळतो, दुकानातून घेतला आहे, ऑनलाईन घेतलेला नाही. आणि ती जी माझी तेलाची बाटली आहे त्याच्याबद्दल पण तुम्ही विचारता, तर ती तेलाची बाटली जी आहे ना तीसुद्धा मी डी मार्टमधून घेतली आहे. आणि हा जो तवा आहे ना तो कुठल्याही मोठ्या चांगल्या भांड्यांच्या दुकानातून तुम्ही घ्या. तर हा माझा जो तवा आहे तो नाशिकवरून, माझ्या नणंदबाई नाशिकला राहतात, तर त्यांच्या मुलाने म्हणजे माझ्या नंदेच्या मुलाने तो माझ्यासाठी आणलेला आहे नाशिकवरून आणि खूप चांगला तवा आहे हा. तर आता आपण वाढून घेऊया, तोपर्यंत गप्पा मारेपर्यंत चटणीसुद्धा तयार झाली आहे, माझ्या मुलांची तयारीसुद्धा झालेली आहे. आता मुलं नाश्त्याला बसलेत आणि आता त्या दोघांची घाई लागेल, मग कमी पडायला नको <laughs> दोन्ही बाजूनी. मग त्यासाठी ना अशी जेव्हा घाई असते ना त्याच्यासाठीच मी हा नॉनस्टिकचा पॅन घेतला आहे, जेणेकरून घावणे मोठे मोठे बनतील. घावण्याच्या भांड्यामध्ये ना खूप छोटेसे बनतात आणि खूप वेळ लागतो ना घावणे बनायला, लगेच तर बनत नाहीत. मग ते मुलांना पुरले पाहिजेत, दोघांनासुद्धा, त्या दोघांचा खाऊन होईपर्यंत दुसरे रेडी झाले पाहिजेत ना. मग त्यासाठीच मी हा पॅन घेतला आहे आणि खूपच छान पॅन आहे हा. इतकं मस्त वातावरण झालं ना, खरं तर आमच्याकडे दोन दिवसापासून पाऊस लागला आहे आणि आज इतकं गार छान वातावरण आहे. तर त्याच्यामध्ये या गार वातावरणामध्ये गरमागरम घावणे आणि चटणी खायला खूप मजा आली मुलांना. तर तुम्हीसुद्धा करून खा. तर आता बघा तुम्हाला घावणे उघडूनसुद्धा मी दाखवलेत की ते अजिबात चिकट झालेले नाही आहेत. चला तर मग या नाश्ता करायला. चला मग आता परत भेटूया आणखीन एका व्हिडिओत.